पेनटाकळी प्रकल्पातील गावठाण स्थलांतर प्रकरणी उपोषणाचा 16वा दिवस. 13 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. आधी अतिक्रमण काढा, मगच पुनर्वसन करा. बुलढाणा जिल्ह्यातील पाणी साठवण मोठा प्रकल्प असून या प्रकल्पातील गावठाण स्थलांतराच्या चुकीच्या पद्धतीविरोधात ग्रामस्थांनी 6 फेब्रुवारीपासून साखळी उपोषण सुरू केलं. या उपोषणाचा आज 16वा दिवस असून 13 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. त्यांना कळंबेश्वर येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकल्पातील आवश्यक असलेल्या 381 प्लॉटची व्यवस्था प्रशासनानं केली, परंतु पुनर्वसनाच्या जागेवर 8 जणांनी अतिक्रमण केलं असल्यामुळं ग्रामस्थांचा संताप वाढला आहे. आधी अतिक्रमण काढा, मग पुनर्वसन करून जास्तीत जास्त प्लॉट उपलब्ध करून द्यावेत, असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. या उपोषणास कासारखेड गावाच्या वतीनं बंडू मवाळ, विशाल मवाळ, जयहरी सवडतकर पाठिंबा दिला. बुलढाणा उन्नती न्यूज करिता उपसंपादक एकनाथ सवडतकर.